यासाठी सुप्रसिद्ध नाम मंगल साहित्यिकांची पुस्तके, विविध विषयांवरील पुस्तके, मुलांसाठी आवडत्या गोष्टींची, प्रयोगांची, जोड्यांची आणि पुस्तके सायंकाळी 7 ते 8 या वेळेत आपल्या भेटीला प्रत्यक्ष वार्तालाप करण्याचा आग्रह.
Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर मागच्या वेळी आपण इयत्ता 7वीची चाचणी क्रमांक 1 ही सोडवून घेतली होती. तर आज आपण चाचणी क्रमांक 2 ही घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 अ आहे, खालील दिलेला कर्ता वापरून सकर्मक व अकर्मक वाक्य लिहायचं आहे आपल्याला.
पुस्तक खरेदीवर 20% सवलत. त्वरा करा, आपल्या पुस्तकांसह समृद्ध करा. उद्घाटन समारंभ 15 ऑक्टोबर सकाळी 10 वाजता.
बघा खाली आपल्याला दिसतंय एक गोलमध्ये काय दिसतंय, प्रथमेश म्हणजेच एक कर्ता दिलेला आहे आपल्याला आणि त्याचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे, एक सकर्मक वाक्य आणि एक अकर्मक वाक्य लिहायचं आहे.
उद्घाटक शारदा घराण्याचे संस्थापक श्री राजेंद्र श्री विजेंद्र विसपुते. ही आपण जाहिरात जाहिरात वाचली. तर ही जाहिरात कशाच्या संदर्भात आहे असं आपल्याला विचारता येईल.
तर बघा मी इथे दोन वाक्य लिहिते, गुण 2 साठी विचारलेला आहे. तर मी इथे लिहून ठेवते.
तर जाहिरात कशाच्या संदर्भात आहे? जाहिरात आहे पुस्तका.
तर बघा मी इथे लिहिले आहे दोन वाक्य, एक सकर्मक लिहिलेलं आहे आणि एक अकर्मक लिहिलेलं आहे.
सर एवढी गोष्ट बनवून देता का?
तर बघा सकर्मक वाक्य कोणतं लिहिलं आहे मी, प्रथमेश पत्र
म्हणजे बोर कथा छोटी कथा बनवायची
मला काय कथा बनणार आहे?
लिहितो, हे सकर्मक वाक्य आहे.
कावळा, पिशवी, चप्पल गुलाब याच्यापासून.
आणि अकर्मक वाक्य म्हणजे काय की प्रथमेश हुशार आहे.
बरं, कावळा, पिशवी, चप्पल, गुलाब.
तर बघा अशा प्रकारे मी इथे दोन वाक्य लिहिलेली आहेत. तुम्ही अशा प्रकारे कोणतेही दोन वाक्य लिहून
याचं रिलेशन जोडावं लागेल काहीतरी. रिलेशन जोडावं लागेल ना याचं?
2 मार्क तुम्हाला मिळून जातील.
कावळा. ओके, कावळ्याने पिशवी नेली.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे,
दरोडे सर म्हणे एक माणूस मंदिरात गेला, पिशवीमध्ये गुलाब
प्रश्न पहिला मधला ब, खालील विशेषण व त्या विशेषणाचा उपप्रकार लिहा.
आणि मग येताना कोणतरी कावळ्याने त्याच्यावरती घाण केली, म्हणून
म्हणजे आपल्याला काय करायचं आहे इथे, तर विशेषण दिलेलं आहे आणि त्या विशेषणाचा उपप्रकार लिहायचा आहे.
कावळ्याने घाण केली, मग तो म्हणे आपल्या नशिबात हेच नाही म्हणे, दर्शनच नाही.
म्हणजे विशेषण व विशेषणाचा उपप्रकार लिहायचा आहे आपल्याला.
मग कुठं चपलीचं काय
चप्पल चोरीला गेली त्याची.
आणि शब्दसमूह आहे इथे, पहिला दिला आहे नवा सदरा.
बाहेरून बघतो तो चप्पल त्याची चोरीला गेलेली होती.
तर बघा आपल्याला काय लिहायचं आहे, असं विशेषण लिहायचं आहे आणि विशेषणाचा उपप्रकार लिहायचा आहे.
त्या पिशवीमध्ये गुलाब ठेवलेला होता, बरोबर आहे ना?
तर बघा लिहूया आपण.
आणि ती पिशवी.
तर बघा मी इथे लिहिला आहे. तर बघा पहिला शब्द आहे आपला शब्दसमूहामधला नवा सदरा.
तर आपण प्रश्न 8वा आपल्याला सोडवायचा बाकी होता, तो सोडवणार आहे.
तर नवा सदरामध्ये काय आहे, नवा, नवा काय आहे, विशेषण आहे, म्हणजे विशेष दाखवलेला आहे त्या शब्दामध्ये.
प्रश्न 8 मध्ये आहे आपल्याला एक बोधकथा तयार करायची, कावळा, पिशवी, चप्पल, गुलाब यांच्यापासून.
त्यानंतर गुणविशेष दाखवलेला आहे.
चला तर मग आपण बोधकथा तयार करूया.
तर विशेषणाचा उपप्रकार कोणता आहे, तर गुणविशेष, म्हणजे गुण दाखवला आहे.
एक राजू नावाचा चोर राहत होता.
समजा नवा सदरा किंवा जुने कपडे, मग यामध्ये जुने काय दाखवलेलं आहे, विशेषण आहे आणि हा विशेषणाचा उपप्रकार आहे गुणविशेष.
सामनवाडी गावामध्ये राजू नावाचा चोर राहत होता. राजूला आज मनात आले की आपण जाऊया मंदिरात, देवाच्या दर्शनाला आपण जाऊया.
ओके, तर पुढचा आहे दसपट झाडे. दसपट झाडे म्हणजे काय, तर दसपट झाडे म्हणजे एकापेक्षा जास्त झाडे, 10 पटीने जास्त झाडे आहेत.
तर राजू निघाला दर्शनाला. पण दर्शनाला निघाल्यानंतर राजूच्या लक्षात आले की आपल्याकडे तर काहीच नाही, आपण पायात चप्पल नव्हती, देवासाठी गुलाब पण नव्हते.
मग यामध्ये दसपट शब्द काय झाला, दसपट शब्द हा विशेषण झाला आणि काय दाखवलेला आहे, संख्या विशेषण दाखवलेलं आहे.
राजूने काय केले तर रस्त्याच्या कडेला एका चप्पलच्या दुकानात बाहेर ठेवलेली चप्पल त्यांनी चोरीली, पायात घातली आणि राजू पुढे चालू लागला.
त्यानंतर पुढे वळूया, तिसरा आहे आपला आम्ही बहिणी. तर आम्ही बहिणीमध्ये काय आहे, आम्ही, आम्ही हा काय आहे, विशेषण आहे आणि विशेषणाचा उपप्रकार काय आहे, सार्वनामिक विशेषण.
पुढे चालायला लागल्यानंतर काहीशाच अंतरावर आलं एक गुलाबाचं दुकान, एक आलं फुल भंडार.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
फुल भंडारात होती गुलाबाचे फुल.
पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 2, इंटरनेटवरून घेतलेल्या या कवितेचे वाचन करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा.
राजूने काय केलं तर दुकानदाराला चकमा लावून ती गुलाबाची फुले चोरून घेतली.
5 गुणांसाठी विचारलेला आहे आपल्याला हे.
चोरून घेतली आणि स्वतःच्या एका पिशवीमध्ये, राजूकडे असलेल्या पिशवीमध्ये ती फुले त्यांनी भरली.
तर काय करायचं, इंटरनेटवरून घेतलेल्या या कवितेचे वाचन करायचे आहे. बघा आता ही एक कविता आहे, या कवितेचं वाचन करायचं आणि खाली काही आपल्याला प्रश्न दिलेले आहेत आणि 2 गुण हे आपल्याला कशासाठी दिलेले आहेत, उतारा वाचण्यासाठी.
अशा प्रकारे राजू चोरलेली चप्पल आणि चोरलेले गुलाब घेऊन मंदिराकडे जाऊ लागला.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आता आपण उतारा वाचायला सुरुवात करूया, म्हणजे आपल्याला इथे 2 गुण मिळून जातील आणि 3 प्रश्न दिलेले आहेत, या प्रश्नांची उत्तरं दिली की आपल्याला 5 मार्क मिळून जातील.
मंदिरापाशी गेल्यानंतर राजू रांगेमध्ये उभा राहिला. रांगेत विचार करत करत
तर बघा, नको नको ज्योतिषा माझ्या दारी नको येऊ, धनरेषांच्या चऱ्यांनी तळहातरे फाटला, देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला, माझे दैव मला कळे माझा हात नको पाहू, म्हणे नशिबाचे नवग्रह तळहाताच्या रेघोट्या, बापा नको मारू थापा अशा उगा खऱ्या खोट्या. तर बघा, बहिणाबाई चौधरींची कविता आहे ही आणि ही कविता आपण वाचलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे 2 गुण मिळालेले आहेत. तर बघा, प्रश्न आपला पहिला बघूया, यावर आधारित प्रश्न पहिला आहे, कवयित्रीचा कोणत्या गोष्टींवर विश्वास असेल असे तुम्हाला वाटते किंवा तुला वाटते? बघा, कवयित्रीचा कोणत्या गोष्टींवर विश्वास असेल असं तुम्हाला काय वाटतं? आता कविता आपण वाचलेली आहे, नको नको ज्योतिषा, म्हणजे ज्योतिष जे असतात आपण त्यांना भोंदू बाबा वगैरे म्हणतो. बघा, ते जे गुरु असतात त्यांच्यावर काय आहे की कवयित्रीचा त्या भोंदू बाबांवर विश्वास नाहीये. तर इथे ज्योतिष म्हणजे ज्योतिषांवर विश्वास नाहीये, माझ्या दारी येऊ नको. त्यानंतर पुढचा आहे, देवाच्या सुद्धा आता संपत्ती नाही, देवाच्याकडे सुद्धा आता संपत्ती नाही, हे कवितेतील कोणत्या ओळीत सांगितले आहे? तर बघा, देवाकडे सुद्धा संपत्ती नाही, आता हे आपल्याला कवितेतून बघायचं आहे. बघूया आपण, देवा तुझ्या बी घरचा धरा धनाचा आटला. तर बघा, ही ओळ काय दाखवते कवितेतील, असं दाखवते की देवाकडे सुद्धा आता संपत्ती नाहीये, संपलेली आहे संपत्ती. म्हणजे काय, धनरेषांच्या चऱ्यांनी तळहातरे फाटला हे नाही आहेत, पण देवा तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला. तर अशा प्रकारे ही ओळ काय दाखवते, देवाकडे सुद्धा संपत्ती नाही आहे असे दाखवते. तर तिसरा आहे, कवितेला योग्य शीर्षक द्या. तर कविता दिलेली आहे, तर आता या कवितेला आपल्याला योग्य शीर्षक द्यायचं आहे. तर चला, या प्रश्नांची उत्तरे मी इथे लिहून घेते, तुम्हीही माझ्या पाठोपाठ या प्रश्नांची उत्तरे इथे लिहून घ्या. तर चला लिहून घेते मी. तर तुम्ही बघू शकता मी इथे उत्तरं दिलेली आहेत.
स्टॅटिक त्याच्यानंतर एक गुणधर्म आपण बघितले की आपण कशासाठी दाखवतो याचा.
कष्टावर, त्यानंतर कष्टावरचा विश्वास म्हणजेच काय, तर आपल्याला कवयित्रीचा कोणत्या गोष्टींवर विश्वास असेल असे तुम्हाला वाटते?
दुसरा आपल्याला काय बघायचं आहे? वाक्प्रचार बघायचा आहे. तर वाक्प्रचार काय आहे?
तर कवयित्रीचा कोणत्या गोष्टींवर विश्वास नाहीये, ज्योतिषावर विश्वास नाहीये, पण कशावर विश्वास आहे, कष्टावर विश्वास आहे.
अंगातून घामाच्या धारा निघणे. अंगातून घामाच्या धारा निघणे हा काय झाला?
समजले? पुढे आहे, देवाच्याकडे सुद्धा आता संपत्ती नाही, हे कवितेतील कोणत्या ओळीत सांगितले आहे?
वाक्प्रचार झाला. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा पाहूया. पुढील क्रियाविशेषणे वापरून वाक्य तयार करा.
तर बघा, देवाकडे सुद्धा संपत्ती संपलेली आहे असे कोणत्या ओळीतून दिसून येते आपल्याला?
मग पुढील क्रियाविशेषणे वापरून काय करायचं आपल्याला?
देवा तुझ्या घरचा, तुझ्या बी घरचा झरा धनाचा आटला, या ओळीतून आपल्याला समजते.
वाक्य तयार करायचं. तर हळूहळू, गाडी हळूहळू चालत होती. काय वाक्य तयार करू शकतो आपण? गाडी लिहून काढूया.
आणि पुढचा प्रश्न आहे, कवितेतील योग्य शीर्षक द्या. कवितेला योग्य शीर्षक द्यायचं आहे आपल्याला. मग काय शीर्षक दिलं आपण?
गाडी हळूहळू चालत होती.
कष्टावर विश्वास आहे कवयित्रींचा, म्हणजेच काय आपण म्हणू शकतो, कष्टावरचा विश्वास किंवा कष्ट, अशा प्रकारे आपण शीर्षक देऊ शकतो. तर चला वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, शिक्षकांनी ऐकवलेली गोष्ट तुमच्या शब्दात 10 ओळीत लिहा. तर बघा, शिक्षकांनी एक गोष्ट मुलांना सांगावी, म्हणजे आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, तीच गोष्ट मुलांना त्यांच्या शब्दात भाषेत लिहावयास सांगावी. मग आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की ती तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायची. तर मी ते सांगणार नाही आहे, मी ते लिहून दाखवते, म्हणजे तुम्ही तुमच्या वहीमध्ये योग्य लिहून घ्या.
लागेल, त्याच्याशिवाय तुम्हाला सॉल्व्ह करता यायचं नाही. त्याच्यानंतर क्युमिन आहे.
तर बघा, मी इथे लिहिते.
आता क्युमिनचं स्ट्रक्चर पण या ठिकाणी
तर मित्रांनो, मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगते, तर ती तुम्ही गोष्ट ऐकायची आहे आणि तुमच्या वहीमध्ये लिहायची आहे. तर बघा, ही एक गोष्ट एका लोभी श्रीमंत माणसाची आहे. एक लोभी श्रीमंत माणूस असतो. एकदा वाटेत त्याला परी भेटली.
इथे काय म्हणूया आपण?
त्याला एक वाटेमध्ये परी भेटली.
बापरे केवढा मोठा देव माणूस, असं आपण इथे म्हणू शकतो.
परीचे केस झाडाच्या फांद्यांमध्ये अडकले होते. पैसे
इथे काय वापरूया आपण? बापरे केवढा मोठा देव माणूस.
कमावण्याची ही नामी संधी आहे असा विचार करून त्याने परीला मदतीच्या बदल्यात एक वर मागितला.
त्याच्यानंतर आपल्याला काय दिलंय? इंद्रधनुष्य.
तो म्हणाला, मी ज्याला स्पर्श करीन त्याचे सोन्यात रूपांतर झाले पाहिजे.
आहा किती सुंदर इंद्रधनुष्य आहे, असं आपण काय देऊ शकतो त्याला?
आणि त्याची ही इच्छा कृतज्ञ परीने मान्य केली.
केवळ अयोग्य शब्द.
लोभी मनुष्य त्याला मिळालेल्या नवीन वराविषयी आपल्या मुलीला आणि बायकोला सांगण्यासाठी घराकडे धावला.
आहा किती सुंदर इंद्रधनुष्य आहे. पुढचा आपण पाहूया. पुढील शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लिहा.
सगळा वेळ दगड गोट्यांना स्पर्श करून सोन्यात रूपांतर करीत राहिला.
मान.
तो घरी आला तेव्हा त्याची मुलगी त्याच्याकडे धावत येऊन त्याला बिलगली.
मान, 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 मान.
तो तिला कडेवर घेण्यासाठी खाली वाकला. मुलीला स्पर्श होताच मुलीचे रूपांतर सोनेरी पुतळ्यात झाले. त्याला त्याची चूक लक्षात आली आणि नंतर तो मनुष्य परीने दिलेला वर मागे घेण्यासाठी तिला शोधू लागला. तात्पर्य काय आहे या गोष्टीचे? लोभीपणा अधोगतीला कारणीभूत असतो. तर बघा, इथे एक मी गोष्ट सांगितली आहे. एक माणूस असतो, लोभी माणूस असतो, त्याला श्रीमंत होण्याची इच्छा असते. त्याला एक वाटेत परी भेटते. त्या परीला काय म्हणतो तो की मी तुझी मदत करतो, पण तुम्हाला काय करायचं, त्या बदल्यात एक वरदान द्यायचं. मग तिने वरदान दिलं, तर त्याने काय वरदान मागितलं की मी ज्या गोष्टीला हात लावेल, स्पर्श करेल, ती गोष्ट काय झाली पाहिजे, सोन्यामध्ये तिचं रूपांतर झालं पाहिजे. मग त्या परीने त्याला वरदान दिले. मग अशा प्रकारे तो घरी गेला आणि त्यानंतर सगळ्या गोष्टींना स्पर्श केला. त्याला काय झालं, सोन्याचं म्हणजे प्रत्येक गोष्टीचं सोन्यात रूपांतर झालं त्याचं. मग त्यानंतर त्याची मुलगी धावत धावत आली, बाबा करत आली. त्यानंतर त्याने त्या मुलीला हात लावला तिला कडेवर घेण्यासाठी, तर त्या मुलीचंही रूपांतर सोन्यामध्ये झालं. मग अशा प्रकारे त्याला त्याची चूक लक्षात आली. मग त्याचं तात्पर्य काय आहे की लोभीपणा अधोगतीला कारणीभूत असतो. तर बघा, ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे आणि ती तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायची आहे.
वॉटरमध्ये उच्चार
त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 4 आहे, सोबत दिलेल्या चित्राविषयी तुला कोणती माहिती आहे ते दोन ओळीत लिहा. आता बघा, हे चित्र दिसतंय तुम्हाला, कसलं चित्र वाटतंय बरं हे? तर आपल्याला हे चित्र वाटतंय की एक मेडल भेटलेलं आहे. I think मला वाटतं हे मेडल आहे. मग ह्या सोबत दिलेल्या चित्राविषयी तुम्हाला काय माहिती आहे ते दोन ओळीत लिहा. तर 2 गुणांसाठी आहे, मग आपण इथे 2 ओळीत ह्याचं माहिती लिहून घेऊया. तर चला लिहून घेते मी इथे.
काय
तर बघा, मी अशा प्रकारे दोन वाक्य लिहिले आहेत याबद्दल.
आपण काय बनवू शकतो? जुन्या कागदापासून पिशवी बनवू शकतो आणि अजून काय बनवू शकतो?
हे काय आहे? परमवीर चक्र आहे. हे भेटलं जातं.
खोळ बनवू शकतो.
हा भारताचा सर्वोच्च सैन्य पुरस्कार आहे.
गादीसाठी आपण खोळ वापरतो.
हा भारताचा सर्वोच्च सैन्य पुरस्कार आहे आणि हा सैन्य पुरस्कार म्हणजे जे यामध्ये असतात,
खोळ काय बनवू शकतो आपण? जुन्या कागदापासून बनवू शकतो. प्रश्न सातवा आहे, वाचन प्रेरणा दिन या दिवशी साजरा करतात.
आर्मीमध्ये असतात किंवा कुठल्याही म्हणजे भारताचं संरक्षण खात्यामध्ये असलेले कुठलीही व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी हा पुरस्कार असतो आणि हा पुरस्कार त्याला त्या व्यक्तीला दिला जातो.
वाचन प्रेरणा दिन कोणत्या दिवशी साजरा करतात ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन आहे 15 ऑगस्ट, 14 जानेवारी, 15 ऑक्टोबर आणि 14 नोव्हेंबर.
तर हा पुरस्कार सर्वोच्च सैन्य पुरस्कार आहे आणि हे कांस्य धातूपासून बनवलेले आहे.
तर वाचन प्रेरणा दिन,
तर अशा प्रकारे तुम्हाला इथे 2 गुण मिळून जातील. तर हा शेवटचा प्रश्न होता. अशा प्रकारे आपली
वाचन प्रेरणा दिन कधी साजरा करतात?
इयत्ता 7वीची मराठीची चाचणी क्रमांक 2 हीही संपलेली आहे. चाचणी क्रमांक 3 ही लवकरच आम्ही तुमच्यापर्यंत आमच्या Maharashtra Media चॅनलवर पोहोचवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवरील रोज नवनवीन व्हिडिओज बघत चला. चॅनलला लाईक करा, share करा आणि subscribe करा.
डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ किंवा त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण काय साजरा करतो?
आणि काही तुमच्या कमेंट्स, काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, काही क्वेश्चन्स असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून देऊ शकता.
वाचन प्रेरणा दिन साजरा करतो.
त्यावर तुम्हाला तुमची उत्तरे मिळून जातील.
तर त्यांचा जन्मदिवस असतो 15 ऑक्टोबर, म्हणून आपलं उत्तर आहे 15 ऑक्टोबरच्या दिवशी.
तर thank you so much.